हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि या कडकडीत उन्हाळ्याच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा, कारण गरमी खूप म्हणजे खूप जास्त वाढले. एवढं गरम होतं आहे ना की असं वाटते आपण बटाटे लावतो ना कुकरमध्ये आणि त्याच्या शिट्ट्या होतात ना, बटाटे जेव्हा आपण उकडायला लावतो ना कुकरमध्ये, तसं झालं आहे. असं वाटते की आपल्याला पण <laughs> सूर्यदेवांनी उकडायलाच लावलं आहे कुकरमध्ये असं वाटते. एवढं गरम होतं, एवढं गरम होतं आहे, काही विचारूच नका. आणि दुपारी मी सब्जा वगैरे भिजायला घातलेला आणि सब्जा वगैरे पिले, पण हीट एवढं बाहेर पडलं, एवढं बाहेर पडतं आहे काय विचारूच नका. आणि सब्जा पिल्यानंतर काय खरंच नाही. माझ्या पायातून तर एवढ्या गरम गरम वाफा निघत होत्या, डोकं एवढं दुखत होतं, कारण ऊन अजिबात सहन होत नाही आणि जरा जरी उन्हात गेलं ना तर खूप डोकं दुखतं. मग डोकं एवढं दुखत होतं, पायातून गरम वाफा सुटलेल्या, वरून एवढं गरम होत होतं. आणि मी झोपलेली बेडवरती, तर असं वाटत होतं खालून काय असे हे लावली की काय, <laughs> एवढी वाफा निघत होत्या. अक्षरशः मी खोबरेल तेल पायाला चोळलं आणि नंतर जरा पडले. 4च्या पुढे थोडंसं बरं वाटलं, पण गरमी काय थांबली नाही. एवढा घाम येतो आहे की काय, कपाळाला टिकली दिवसातून 4 वेळा लावायला लागते, पण <laughs> टिकली तर काय टिकनाच झाली कपाळाला, असं होऊन बसलं, इतकं गरम होतं आहे. आणि आज मग असाच दिवस काढला आहे नुसता लोळून लोळून, काहीच काम वगैरे काहीच झालं नव्हतं. आणि त्या अर्धं डोकं दुखायला लागलं ना एकसारखं, आणि ते मग काही सुचत पण नाही, कारण सर्दी पण जरा झालेली होती. तर आता आहे रात्रीची वेळ, तर साधारणतः 9 वाजलेले आहेत. आणि मग काय बनवायचं विचार करत होते, पण मटकीची भाजी बनवायची होती आणि भाकरी करायच्या होत्या. अशी थोडी पातळ भाजी असते ना मटकीची ती, पण भाकरी बनवायची होती. तर भाकरी बनवल्यानंतर अंशू भाकरी खाणार नाही, मग काय करायचं? मग म्हटलं की भाजी आणि भाकरी करण्यापेक्षा मिसळच बनवते, म्हणून मग आता मिसळचंच ठरलं नाही. अचानक ठरल्यामुळं काय झालं, मग मटकी पण मग मार्केटमधूनच आणावी लागली. मग आता आणि 9 वाजले तर चहा ठेवला आहे, तर यांच्यासाठी चहा ठेवला होता अर्धा कप, कारण ते काम करायला गेले होते. आणि मग त्यांना जराशी थोडा ते चहा प्रेमी आहेत म्हणून थोडंसं चहा ठेवला होता. आता एवढ्या गरमीत पण चहा काय सुटत नाही, म्हणून म्हटलं की थोडासा चहा ठेवलेला. आणि 9 वाजलेल्या होत्या, त्याच्यामुळं माझी स्वयंपाकाची पण गडबड चाललेली होती, एकदम फास्ट फास्ट काम चाललेलं होतं. दुपारची भांडी मी सगळी घासून ठेवलेली होती, ती तशीच किचनवरती पडली होती. आणि शक्यतो मी भांडी घासली ना सकाळची किंवा मग दुपारची तर लवकर मांडतच नाही, पूर्णपणे त्याचं पाणी वगैरे नितळून जातं आणि चांगले सुकतात आणि मग आरामात मांडते. कारण काय दुपारी काय आपल्याला काय किचनमध्ये काय काम नसतं, सकाळचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, मग सकाळची कामं झाल्याच्यानंतर, म्हणून मी काय त्या भांडी मांडण्याच्या नादामध्ये लागत नाही. असंच मग स्वयंपाकाच्या टायमिंगला मांडून टाकते भांडी. आणि आता चहा झाला आहे तर मिसळ बनवायची होती, म्हणून मी मटकी वगैरे धुवून त्याच्यात हळद आणि मीठ घालून दुसऱ्या साईडला टोपामध्ये शिजायला घातले. आणि आता कढई पण गरम करायला ठेवली, कारण उशीर झाला होता आणि परत त्यांना ड्युटीला जायचं होतं नाईटला, मग वेळेमध्ये व्हायचं होतं त्याच्यामुळं. आणि आता काही जास्त स्वयंपाक नव्हता, फक्त मिसळच करायची होती, पण तरीसुद्धा थोडासा मसाला वगैरे बनवस्तोपर्यंत थोडी ती कडली पण पाहिजे, म्हणजे उकळली पाहिजे चांगली, तिला थोडीशी आटली पाहिजे, म्हणजे कसं जरा चव येते चांगली. त्याच्यामुळं मग म्हटलं चला पटपट सगळं आवरत होते, म्हणून कढई पण गरम करायला ठेवली. आता तेल टाकलं होतं कढईमध्ये आणि 2 कांदे मी उभे कापून भाजायला घातलेत आणि अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि आता ते पण कट करून घेणार. आता कांदा भाजला की मग हलका हलका कांदा भाजला की खोबरं पण टाकणार कांद्यामध्येच भाजायला, आणि खोबरं भाजलं की मग आलं आणि लसूण पण टाकणार त्याच्यातच भाजायला. आणि मग शेवटी 1 चमचा तीळ घेतलेले आहेत मी, तर ते तीळ टाकणार आणि हे सगळं व्यवस्थित भाजून वगैरे घेणार आणि नंतर मग ते आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर जेव्हा आपण कांदा खोबरं हे सगळं भाजतो ना तर त्याच्यात पण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा तर लवकर भाजतोच पण त्या मसाल्याला पण मीठ लागतं ना, तर मग जरा त्याला पण चव येते. तर आजचा तरी व्लॉग सगळा व्हिडिओ किचनमध्येच आहे, कारण जसं तुम्हाला मी म्हटलं की दिवसभर काहीच केलं नव्हतं, इच्छाच नव्हती, कारण या गरमीने पण काय सुचना झालं आहे आणि माझी तब्येत पण थोडीशी ठीक नव्हती, सर्दी झालेली, डोकं दुखत होतं खूप, पायातून एवढ्या गरम गरम वाफा निघत होत्या, त्याच्यामुळे काय मन पण नव्हतं करत काय करायचं हे ते. आणि म्हणून तर संध्याकाळी पण मी असाच शॉर्टकटचा स्वयंपाक हे केला. आणि ह्या गरमीच्या दिवसामध्ये ना सकाळचं जेव्हा जेवण आपण बनवतो ना ते लवकर सकाळी बनवून घेतलं ना तर जरा बरं पडतंय, पण दुपारच्या वेळ म्हटली ना म्हणजे असं उशिरानं वगैरे बनवायचं म्हटलं ना तर किचनमध्ये आता थांबायला नकोच वाटते, कारण आंघोळ करूनच बाहेर येते असं झालं, इतकी गरमी वाढले. तर सगळीकडेच गरमी वाढलेली आहे, सगळ्यांनी काळजी घ्या, भरपूर पाणी प्या आणि त्याचबरोबर पाण्यात सब्जा टाकून दिवसातून एकदा तरी दुपारच्या वेळेस पेत जावा, त्याच्यामुळे कशी उष्णता असते ना शरीरात तर ती बाहेर पडते, जास्त हीट वाढत नाही. कारण मग शरीरात जर हीट वाढलं ना तर त्याचे मग परत आपल्याला प्रॉब्लेम्स होतात, तर जळजळ वगैरे होते आणि भरपूर असे प्रॉब्लेम्स होतात आपल्याला. तर त्याच्यामुळं बाहेर उष्णता जी आहे ती बाहेर पडली पाहिजे. शक्यतो तुम्ही ताक वगैरे पीत जा आणि दुपारचं ताक प्यायचं किंवा मग सब्जा वगैरे प्यायचा आणि रात्रीचं ताक प्या आणि दुपारचं दही खा जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर दोन्ही टायमिंगला ताक जरी पिलात तरीसुद्धा चालेल. सब्जा हा जरूर खावा, मग तो एकदम चांगला असतो, हेल्दी असतो आणि वेट लॉस पण होतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना वेट लॉस करणं खूप जास्त सोपं असतं. आणि उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना वेट लॉस पण एकदम पटकन होतं, कारण आपल्याला कसं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त भूक लागत नाही आणि भूक न लागल्यामुळे कसं जेवढं जास्त करून आपण जास्तीत जास्त पाणी पितो आणि त्याच्यामुळे आपला वेट लॉस आहे ना तो उन्हाळ्यामध्ये फास्ट होतो एकदम. तर ज्यांना कोणाला आता वेट लॉस करायचे आहे त्यांच्यासाठी बेस्ट आहे, कारण पाणी हे भरपूर पाहिजे आपल्या शरीरासाठी. तर आता मसाला वगैरे सगळा भाजून घेतला आहे आणि कोथिंबीर पण म्हटलं की कापून ठेवावी, तर मग कोथिंबीर पण मी कापून घेतली आणि टोमॅटो पण कापून ठेवलेला आहे, पण त्याची प्युरे करायची आहे. तर आता इकडे मसाला थंड करायचा होता, पण आता मी हा फॅनच्या खाली पण नेऊन बाहेर ठेवला असता, पण फॅनचीसुद्धा हवा लागना झाली आहे, एवढं गरम होतं आहे, ते फॅन पण एकदम गरम वापस सोडतो आहे. तर मी एक ताट घेतलं होतं प्लॅस्टिकचं, म्हटलं की तो मसाला पण थंड होईल हवेनी आणि मला पण जरा हवा भेटेल म्हणून मी त्या मसाल्याला पण गार करत होते आणि मी पण गार होत होते. तर म्हणून मी त्या ताटाने हवा घेत होते. म्हटलं की मसाला पण तो थंड होऊन जाईल आणि थोडंसं गार वाटत होतं. फॅनपेक्षासुद्धा असं हवा घेत होते ना तर एकदम मस्त वाटत होतं, एकदम गार अशा हवा येत होती. आता काय झालं आहे माहिती आहे का, फॅनचं पण फॅनची काय हवा लागत नाही, किती पण तुम्ही फास्ट फॅन ठेवा अजिबात हवा लागत नाही. आता ACवाल्यांचं बरं आहे, पण ACचं पण कसं होतं आहे, बिल तर एवढं येतं आहे. दुसरी गोष्ट असं म्हणतात की जास्त हवा ACची घेतली तर ते पण तब्येतीला हानिकारक आहे, जास्त असं होतं आहे तसं होतं आहे. तर म्हणजे ह्या नाशिवंत <laughs> शरीराला मग काहीच सण होईना झालं आहे, ना AC ना फॅन ना गरमी ना थंडी ना पाऊस ना काहीच काहीच सण होत नाही. आपलं असंच असतं, हिवाळा आला की खूप थंडी लागते, पाऊस आला की खूप पाऊस पडतो आहे, उन्हाळा आला की खूप ऊन ऊन लागते. आपल्याला कुठलंच काही सहन होत नाही, कारण आपलं तेवढं शरीर हे नसतंच की आपण सगळं हे करू. तर आता मी इकडे मिसळला फोडणी घालते, तर तेल घातलं होतं कढईमध्ये, तर त्याच्यात थोडंसं अर्धा चमचा जिरं टाकलं आणि कढीपत्ता घातला आणि नंतर मग मसाला तो वाटलेला होता कांदा खोबरं लसूणचा, तर तो घातला, चांगला भाजून घेतला आहे व्यवस्थित. आणि अगोदर भाजल्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. आणि मग चांगला भाजल्याच्या नंतर कांदा लसूण मसाला असतो घरचाच साठवणीचा, तर मग तो घातला चवीनुसार. त्याचबरोबर थोडंसं कलर यावा म्हणून मिरची घातली, म्हणजे लाल मिरची पावडर कश्मीरी ते घातली आणि मिसळ मसाला घातला. तर मी सुहानाचा मिसळ मसाला घातलेला आहे आणि मग तो पण चांगला मसाला मी भाजून घेतला व्यवस्थित. आणि कोथिंबीरची कापून ठेवलेली होती तर त्याच्यातली मी अर्धीच कोथिंबीर घातली आणि आता चांगलं मिक्स करून घेणार भाजून थोडंसं, अगदी 2 मिनटंच. आणि जी टोमॅटो प्युरे करून घेतलेली आहे मी तर ती घालून घेतली. आता प्युरे घातल्याच्या नंतर एक 2-3 मिनटं भाजायचं चांगलं. तर तुम्हाला मसाला पण मी दाखवते बघा, व्यवस्थित चांगला भाजला आहे मसाला. आणि आता आपल्याला ते मटकी वगैरे ह्याच्यामध्ये ओतायचे म्हटलं की तुम्हाला एकदा दाखवते. तर छान असा मसाला भाजला आहे, तेल पण सुटलेलं आहे व्यवस्थित. तर आता जी मटकी मी शिजवून ठेवली होती मीठ आणि हळद टाकून, तर ती आता मी याच्यामध्ये ओतून घेणार. जेव्हा मी मसाला वाटला ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर मी त्याच्यात पाणी घातलं आणि ते पाणी हे करून मी पुन्हा मटकीत ओतलं. नंतर टोमॅटो प्युरे केले, त्याच्यात पण पुन्हा पाणी ओतलं आणि ते पण पाणी मी मटकीतच ओतून घेतलं आणि पुन्हा ते सगळं गरम केलं. कारण मिसळ करताना आपल्याला थंड पाण्याचा वापर नाही करायचा, तर गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर आता इकडे मी लागेल तेवढी मिसळ बनवून घेतले आणि गरम पाणी पण एक्स्ट्राचं घातले, मीठ घातलं आणि कोथिंबीर पण राहिलेली घातली. तर आता ही मिसळ चांगली मी उकळू देणार आहे फास्ट गॅसवर. आणि फास्ट गॅसवर उकळली की मग जरा थोडा मीडियम करणार आणि एक 10-15 मिनटं तिला होऊन देणार आहे, म्हणजे थोडीशी आटली म्हणजे चव येईल. तर म्हटलं की चला कोणाकोणाचं काय काय चाललं आहे ते तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करावं. तर यांचं चाललं आहे त्यांच्या त्यांच्या कामाचं काय बघतायत आणि बेला होती तिथं. तर आता ह्याचं चाललं आहे अभ्यास करायचा. तर इकडे अभ्यास हा करतोय, पण टेबलवर पसारा बघा तुम्ही. हा पसारा दिवसातून तुम्ही किती पण वेळा उचला किंवा मग रोज उचला, पण तुम्हाला हा असंच दिसणार. कारण सगळ्या बुक्स वगैरे सगळं काढून ठेवले बॅगेतून बाहेर, जेवढं लागते तेवढंच न्यायचं चाललं आहे. त्याच्यामुळे काय किती पण उचललं ना तरी ते तसंच पडलेलं असतं. आता हा इकडे अभ्यास करतोय आणि ह्याचं वेगळंच चाललं आहे. ह्याचं सारखं मग हे कर ते कर, भोवरा फिरव, त्याला म्हटलं अभ्यास कर, तर त्याचं चाललेलं, त्याचं खेळायचं खेळायचंच नुसतं चालू असतं. तर मग त्याला मी आत्ता म्हटलं डान्स कर, तर म्हणून तो माझ्याकडे ते भोवरा टाकत होता. आणि आमच्या सोसायटीमध्ये ना हळद होती, तर खूप जोरात DJ लागलेला होता, तर मग गाणी चालू होती. त्याच्यामुळे तुम्ही माझं बघितलं असेल किचनमध्ये पण मी थोडीशी <laughs> हललेली, कारण अशी गाणी वाजायला लागली ना की आपल्याला तसं हे होऊन जातं. तर आता मिसळ इकडं तयार आहे एकदम, कट पण एकदम लाल भडक छान आलेला आहे. आता आम्ही याचा आस्वाद घेतो आणि जेवतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. उद्या परत भेटेन नव्याने, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.